म्हणजे काय, चांगला पलंग आला तिथे, भारीतला सागवानी पलंग आला, भारीतली गादी आली, तक्क्या आले. त्याच्यानंतर तो त्याच्यावर झोपला. म्हणायला लागला, आता हे चालून चालून हातपाय ठणकायला लागले. खरं तर एखादं आपलं पोरगं इथं पाहिजे होतं, पाय दाबून घेतले असते. नुसता मनात विचार यायचं की लगेच तिथं दास उभे, हो, लगेच महाराजांची सेवा सुरू. आता तो थोडा घाबरला. तो म्हणला, जे मी मनात आलो ते येतं, इथं भूत बीत तर नसं. की लगेच भूत अकराळ विक्राळ स्वरूपामध्ये, त्याचे असे पाय इकडे असतात ना, आहे की नाही? भूताची माणसाला भीती वाटते. आपण तर कधी पाहिलं नाही, पण माणसाला भूताची भीती वाटते. त्या थडगे बांधलेले होते ना, तिथे एक जण त्या थडग्यावर रात्री 12 वाजता एक मुलगी बसलेली पाहिली एका जणाने. तो तिकडे गेला. म्हणले, का रे पोरी, म्हणले, तुला भीती नाही वाटत का रे इथे याच्यावर बसली, रात्री 12 वाजत आले, याच्यावर थडग्यावर बसली? ती म्हणले, भीती कशाची वाटायची, आतमध्ये गरमू राहिलं म्हणून बाहेर येऊन बसले. हे माणूस बेशुद्ध झालं ना ते ऐकून. विठाला.
विठाला विठाला.